yawal शहरातील बारीवाडी चौकाच्या पुढे यशवंत मेडिकल समोर एका चोपन्न वर्षीय महिलेसोबत भांडण करीत या महिलेच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करीत तिचा विनयभंग पाच जणांनी केला व तिला ठार मारून टाकण्याची धमकी दिली. ही घटना चौदा april रोजी दुपारी घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक चौदा april सोमवार रोजी रात्री अकरा वाजून एक्कावन्न मिनिटाला पाच जणांविरुद्ध विनयभंगसह दंगल आणि विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal शहरात बारी चौकाच्या पुढे यशवंत मेडिकल आहे. या मेडिकल समोर एक चोपन्न वर्षीय महिला होती. या महिलेसोबत तेथे विष्णू टिकाराम पारधे, आकाश विष्णू पारधे, मंगलाबाई विष्णू पारधे, पूजा पारधे व शारदा विष्णू पारधे या पाच जणांनी वाद घातला आणि या महिलेला धक्काबुक्की करून अश्लील शिवीगाळ करीत तिच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करीत तिचा विनयभंग केला व तिला ठार मारून टाकण्याची धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून yawal पोलीस ठाण्यात पाच जणांविरुद्ध विनयभंग, दंगलसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार निलेश चौधरी करीत आहे.